महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्त्यमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, माझे आई वडील यांना साष्टांग नमस्कार करतो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींना वंदन करतो. उपस्थित सर्व योग साधकांचं मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर विनयपूर्वक स्वागत करतो. मला भावलेली ज्ञानेश्वरी ह्या शृंखलेतलं आजचं हे पंधरावं पुष्प, ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा. आजच्या आपल्या अध्यायाचं नाव आहे गुणत्रय विभाग योग. साधक हो, गेली चौदा आठवडे आपण या ग्रंथश्रेष्ठ ज्ञानेश्वरीचं विवेचन, विश्लेषण, निरूपण, चर्चा किंवा ज्ञानामृताचं रसग्रहण केलं. ज्ञानमार्ग, योगमार्ग, भक्तिमार्ग आणि याशिवायही अनेक विषयांची चर्चा केली. मुळात ज्ञानेश्वरी हा ग्रंथच इतका परिपूर्ण आहे की त्यातलं काय घ्यावं आणि काय सोडावं असा प्रश्नच निर्माण होत नाही. परंतु तरीही ह्या निरूपणानंतर आपल्या विचारात, ज्ञानात, वागणुकीत काही बदल झाले असतील किंवा त्यांचा विचार तरी प्रत्येकाच्या मनात डोकावून गेला असेल एवढं मात्र निश्चित. काहीच नाही तर प्रत्येकाच्या अंतरंगात ह्या परमात्म्याविषयी आंतरिक ओढ, श्रद्धा आणि आकर्षण तर एव्हाना निर्माण झालंच असेल. आज सहज अशीच एक खूप सुंदर गोष्ट किंवा अनुभूती तुम्हा सर्वांबरोबर सामायिक करतो. एक गोष्ट वाचण्यात आली ती सांगतो. एक सज्जन, सत्शील, प्रामाणिक देवभक्त आपल्या पूर्ण श्रद्धेने मंदिरात ईश्वराची रोज पूजा करत असे. त्यानंतर पोथी वाचन, विष्णू सहस्त्रनाम अशी त्याची दिनचर्या होती. परमेश्वराला लीन होऊन निस्वार्थपणे तो सेवा, भगवत भक्ती करत होता.
ह्या सगळ्या दिनक्रमात त्याचा उदरनिर्वाह कसाबसा सुरू होता. आर्थिक परिस्थिती अतिशय साधारण होती. प्रामाणिकपणे आपले नित्यकर्म करत राहणं हे त्याचं कर्तव्य होतं. सुदैवाने त्याचा परिवार सुद्धा त्याच्या सोबत होता. विना तक्रार वडिलांच्या सोबत जशी परिस्थिती आहे त्याप्रमाणे मुलं सुद्धा जगत होती. जसं ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा अनेक हाल अपेष्टा, उपवास, वायुभक्षण यासारखे दुर्दैवी अनुभव घेतले, पण ना कधी परमेश्वराला बोल लावले ना कधी जन्मदात्यांना. पांडुरंगाची इच्छा म्हणून त्यांनी ते अगदी सहज स्वीकारलं. तसं तो परिवार उदरनिर्वाह करत होता. परंतु दिवाळीचे दिवस आले आणि घराघरात उत्सवाचं, उत्साहाचं वातावरण सभोवती दिसायला लागलं. नवे कपडे, नवे गोड पदार्थ हे सगळं बघून त्या सज्जनाला आज मात्र पोथी वाचता वाचता रडायला आलं. डोळ्याचं पाणी थांबेना. रोज चित्त शांत ठेवून पोथी वाचणारा, देवाचं स्मरण करणारा तो सज्जन भक्त विचार करायला लागला की आज आपलं मन एकाग्र का होत नाहीये? तर त्याच्या मनात परमेश्वराविषयी शंका निर्माण झाली. त्याच्या मनात विचार आला की अरे, मी इतक्या नित्यनेमाने ईश्वराचं भजन पूजन अर्चन करतो, मग त्या भगवंताला माझी परिस्थिती समजत नाही का? जर तो भक्तांच्या मनातलं सगळं जाणतो तर त्याला माझी दया येत नाही का? अशा अनेक विचारांचं काहूर त्याच्या मनात निर्माण झालं होतं. त्यामुळे त्याचं मन आज पोथीत लागत नव्हतं. थोडासा मनाला सावरायचा प्रयत्न करत त्याने पोथीवर पडलेले अश्रू पुसले. तर त्या अश्रूखाली शब्द होता दयाघन. तो शब्द बघून तो उपहासाने हसला आणि जवळच एक कोळशाचा तुकडा पडला होता, तो त्यांनी घेतला आणि त्या शब्दावर त्यांनी फुली मारली. हे सगळं मंदिरात होत असताना घरी मात्र काय होतंय याची त्याला कल्पना नव्हती. तेवढ्यात घरी अचानक एक व्यक्ती, अनोळखी व्यक्ती हातात एक मखमली थैली ज्यात असंख्य सुवर्ण मुद्रा होत्या आणि गाडीभर सामान घेऊन त्याच्या घरी पोचला.
त्याने ह्या सज्जनाच्या पत्नीला हातात हे सर्व सोपवलं आणि बघता काय तर त्या सद्गृहस्थाच्या घरात आनंदाला उधाण आलं. धन, संपत्ती, कपडा लत्ता हे सगळं बघून परिवार आनंदित झाला आणि नवीन कपडे घालून मुलं वडिलांना हा अद्भुत प्रकार सांगण्यासाठी धावत धावत मंदिरात पोहोचली. मुलांना असं छान तयार झालेलं बघून त्यांना असं वाटलं की मुलांनी काही चोरी तर नाही केली ना, हे उंची कपडे त्यांच्या अंकडे आले कसे? ते ह्या विचारत असतानाच मुलांनी त्यांना घरी नेलं आणि घरी बघतात तर काय, त्यांची सुशील, सात्विक, समाधानी पत्नी नवी वस्त्र आणि अलंकार घालून जणू काही लक्ष्मी आहे अशी त्यांच्या सामोरी आली. त्यांनी हे आश्चर्य कसं झालं असं पत्नीला विचारलं तेव्हा तिने सगळा वृत्तांत सांगितला आणि ती म्हणाली की अशी एक अनोळखी व्यक्ती आली आणि तिने हे सगळं दिलं व तुमच्यासाठी एक निरोप पण दिला. तो म्हणाला की तुम्ही जो काळा बुक्का माझ्या कपाळावर लावला तेवढा पुसून टाका असं त्यांनी सांगितलं. त्या सद्गृहस्थाच्या लक्षात आलं, त्याच्या अश्रू अनावर झाले. त्या परमेश्वराची लीला त्यांना कळाली. ते लगेच मंदिरात गेले, ती पोथी काढली आणि दयाघन शब्दावर मारलेली त्यांनी फुली पुसली. मित्रांनो, ही गोष्ट ऐकल्यानंतर आज माझ्या संवेदनशील मनाला मला थांबवता आलं नाही आणि ही ईश्वराची श्रद्धा किती अद्भुत आहे हे मला तुम्हा सर्व सहृदयी सज्जनांना सांगावंसं वाटलं. परमेश्वर आहे, तो आपल्यातच आहे, आपल्या अंतरंगात आहे, अत्र तत्र सर्वत्र आहे. साधक हो, संत नामदेव महाराज नेहमी म्हणायचे की माझा पांडुरंग इथेच विटेवर उभा आहे, मला बाकी कुठेही जाण्याची गरज नाही, मी त्याला सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा ज्ञानोबा माऊली त्यांना म्हणाले, अरे नाम्या, तू तीर्थाटन कर, तू तीर्थयात्रा कर आणि तुझं हे समाजोद्धाराचं काम तू संपूर्ण देशभर कर. प्रेमाच्या धाग्यानी आणि भक्तीच्या सुईनी नाम्या तू अख्खा देश शिवून काढ. स्वतः माऊलींनी त्यांना एक वर्ष आपल्याबरोबर तीर्थाटनाला नेलं. असंख्य दुःखी कष्टी जीवांचं कल्याण केलं. असंख्य ठिकाणी कीर्तन प्रवचन केली आणि संत नामदेवांना सुद्धा अगणित अनुभूतींचा अनुभव देऊन समृद्ध केलं.
पुढे संत नामदेव महाराज चाळीस वर्ष पंजाब आणि इतर प्रांतांमध्ये ही हिंदू धर्माची पताका घेऊन असंख्य लोकांचं प्रबोधन करून पंढरीला परतले. शेवटी संत नामदेव महाराज म्हणतात, पांडुरंग सगळीकडे ह्या चराचरात सामावला आहे, तो सगळीकडे आहे. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. अरे सगळी ही तीर्थ मातेच्या आणि पित्याच्या चरणाशी आहेत. त्यांची सेवा कर म्हणजे ती ईश्वराचीच सेवा आहे. असो, माफ करा, थोडं विषयांतर झालं. आपण मागच्या क्षेत्र क्षेत्रज्ञ योगात ब्रह्माचं महत्व ऐकलं. मी ब्रह्म आहे ह्या अद्वैताचं सेवन करणारा आणि नाना प्रकारच्या लोकरूपी लाटांचा हे सद्गुरू परमात्मा परमेश्वरा, तू समुद्र आहेस. आई के गा आर्तबंधू निरंतर कारुण्य सिंधू विशद विद्यावधू वल्लभाजी. माऊली म्हणतायत, हे दीनबंधो, अखंड कारुण्याच्या समुद्रा अनुभवाने प्रौढ झालेल्या ब्रह्मविद्यारूपी वधूचा प्रियपती आता ऐक, असं माऊली भगवंताला म्हणतात आहेत. यापुढे भगवंत पार्थाला काय म्हणतात आहेत ते ऐका. आता मी तुला जे देणार आहे ते सर्वोत्तम ज्ञान आहे, ते मी तुला पुन्हा सांगतो, ते ऐक. हे ज्ञान म्हणजे हे प्राप्त करून सर्व ऋषीमुनी इथूनच सिद्धी प्राप्त करतात. इदम ज्ञानम उपाश्रित्य मम साधर्म मागतः सर्गेपि नोपजायन्ते प्रलयेन व्यथंती च. ह्या ज्ञानाचा तू आश्रय घेतलास तर परमात्म्याशी तुला एकरूप होता येतं. असा पुरुष प्रलयाच्या वेळी दुःखी होत नाही आणि जेव्हा सृष्टीची उत्पत्ती होते त्यावेळी तो पुन्हा जन्म घेत नाही, तो ह्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटतो. हे पार्था, नाना प्रकारच्या योनींमध्ये जितकी शरीर उत्पन्न होतात त्या सर्वांची ब्रह्म ही माता आहे आणि परमात्मा हा पिता आहे.
शरीर प्रकृतीकडून मिळतं, चेतना परमात्म्याकडून येते. प्रकृती आई आहे आणि परमात्मा पिता आहे. सत्व, रज व तम हे तीन गुण प्रकृतीपासून उत्पन्न होतात. आत्मा वेगळा आहे, परंतु तो या गुणांमध्ये बांधला जातो. पुरुष हा प्रतिकात्मक परमात्मा आहे. आत्मा रूपाने तो जडदेहात येतो व त्यात बांधला जातो. हे तीनही गुण आपल्या आपल्या स्वभावाप्रमाणे कार्य करत असतात. ह्या तीन गुणांमध्ये सत्व हा गुण उत्तम आहे, रज हा मध्यम आहे आणि तम हा अधम किंवा निकृष्ट आहे. आता हे तीन गुण आत्म्याला कसं बांधून टाकतात ते माऊली अनेक दृष्टांत देऊन आपल्याला पुन्हा पूर्वीच्या सर्व अध्यायांची अभ्यासाची आठवण करून देतात. सत्व, रज, तमोगुण कसे आपापले स्वरूप दाखवून माणसाला कर्मात अडकवतात हे भगवंत पुन्हा अर्जुनाला समजावून सांगतात आहेत. आपल्या मनाची अवस्था बघा कशी इच्छा, लोभ, मोह सतत निर्माण करत असते. आपलं मन कधी समाधानी होत नाही, तर ते अधिकाधिक अपेक्षांच्या इच्छेच्या भोवऱ्यात अडकत जातं. म्हणे स्वर्गाहन जावे तरी तेथे काय खावे, या लागी धावे याग करू. स्वर्गाला जावे ही तर इच्छा प्रत्येकाच्या मनात आहे, पण तिथे गेल्यानंतर काय खावं ही व्यवस्था करण्याकरता यज्ञ करण्याकडे मनुष्य धावतो. ह्या त्रिगुणांची अनेक लक्षणं सांगितल्यानंतर भगवंत आळशी माणूस आणि त्याला खूप येणारी झोप याचं सुद्धा विश्लेषण करतात. सहज ह्या निमित्ताने माझे वडील एक म्हण वापरायचे, त्याची आठवण झाली. ती म्हणजे आळस कामाचा वैरी आणि झोप दारिद्र्याची सोयरी. बघा, पूर्वीच्या आपल्या ज्येष्ठांच्या नुसत्या बोलण्याने सुद्धा आपण आयुष्य कसं जगावं, काय चांगलं काय वाईट याचा बोध व्हायचा. हे नकळत संस्कार होते. त्यांनी कधीच आम्हाला बसवून कुठलीही गोष्ट काणी कपाळी ओरडून सांगितली नाही, पण त्यांच्या वागण्याने आणि सहज केलेल्या सूचनांनी आमचं आयुष्य मात्र समृद्ध झालं. चांगला श्रोता मिळाला म्हणून भगवंतांनी अर्जुनाला बघा किती छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा समजावल्या आहेत आणि त्या छोट्या समजावलेल्या गोष्टी ज्ञानेश्वर माऊलींनी तर प्रत्येक शब्दाचा अर्थ आमच्या बुद्धीवर, मनावर सहज सुलभ पद्धतीने बिंबवला.
पुढे जाऊयात. भगवंत अर्जुनाला सांगतात आहेत की बघ, पुण्यकर्माचं फळ सात्विक आहे, रजोगुणाचं फळ दुःख आणि तमोगुणाचं फळ अज्ञान आहे, असं वेदशास्त्र पुराण पूर्वीपासून म्हणतात. राजहंसा पुढे चांचूचे आगरडे, तोडी जेवी जगडे श्रीर नारे निरांचे, तेवी दोषादोष विवेकी इंद्रियेची होती पारखी, नियम बारे पाईकी ओळख येते. राजहंसापुढे दूध आणि पाणी एकत्र करून ठेवलं तरी तो चोचीच्या टोकाने दूध आणि पाणी वेगळं करतो. त्याप्रमाणे चांगलं आणि वाईट काम, चांगलं आणि वाईट भोग हे इंद्रिय जेव्हा ठरवतात तेव्हा निग्रह त्या इंद्रियांचा सेवक होतो. थोडक्यात काय, तर सत्वगुणी लोक स्वर्गात जातात, रजोगुणी लोक मृत्यूलोकात जातात म्हणजे पृथ्वीवर राहतात, व तमोगुणी लोक नरकात किंवा पाताळात जातात. जिवंतपणी आणि मृत्यूनंतर सुद्धा आपल्या आपल्या कर्माप्रमाणे आपल्याला फळ मिळतं. केव्हा कसं आयुष्य मिळतं, आपण आध्यात्मिक चर्चेत बऱ्याच वेळेला सुकृत हा शब्द ऐकतो. तो म्हणजे असा की माझं सुकृत चांगलं म्हणून मला सुख, समाधान, ऐश्वर मिळालं. आणि कधी कधी आपण असं म्हणतो की माझं सुकृत संपलं म्हणूनच आता अनेक संकट माझ्या आयुष्यात निर्माण झाली आहेत. सद्गुरू म्हणतात, बहुत सुकृताची गोडी म्हणून विठ्ठले आवडी. पूर्व पुण्य असेल तरच ईश्वराची सुद्धा आवड निर्माण होते. सो सगळ्यात पहिल्यांदा ही दैवी चारही भावंड निवृत्ती, ज्ञाना, सोपाना आणि मुक्ताबाई जेव्हा पायी प्रवास करून आळंदीहून पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला गेले तेव्हा ज्ञानदेवांना खूप आनंद झाला आणि त्यांचा तो अभूतपूर्व आनंद बघून छोटी मुक्ताई म्हणाली, अरे ज्ञानादादा, तुला जर एवढा आनंद केवळ दर्शनानेच मिळाला तर असा आनंद ही अभागी लोक का घेत नाहीत? तेव्हा ज्ञानदेव हसून म्हणतात की अगं मुक्ते, परमेश्वराचं दर्शन होणं हे इतकं का सोपं आहे? त्याला पूर्वजन्मीचं पुण्य लागतं, सुकृत लागतं, तेव्हा मनुष्याला परमेश्वराच्या दर्शनाची, भक्तीची, नामस्मरणाची ओढ लागते. सत्वगुणाची वाढ होऊन जेव्हा मनुष्याला ज्ञान प्राप्त होतं किंवा तो जेव्हा रजोगुणावर आणि तमोगुणावर विजय प्राप्त करतो तेव्हा तो परमात्म्याशी एकरूप होतो. आत्मा आणि परमात्म्याचं मिलन ही दैवी अनुभूती आहे. त्याकरता प्रत्येकाला पात्र व्हावं लागतं आणि जेव्हा मनुष्य त्या योग्यतेचा होतो तेव्हा हा कृपाळू ईश्वर त्याला आपल्या जवळ करतो. युद्धभूमीवरचं श्रीकृष्ण अर्जुन संवादाचं रसभती रसभरीत वर्णन संजय आपल्या मधुरवाणीने धृतराष्ट्राला सांगत होता. पण त्याला मध्येच थांबवत धृतराष्ट्र म्हणतो की तू हे मला सगळं कृष्णाचं गुणवर्णन सांगण्यापेक्षा युद्धात कोण जिंकेल असं तुला वाटतं ते मला सांग. संजय मनोमन हसतो आणि त्याला राजकीय भाषेत उत्तर देतो की महाराज, युद्धामध्ये कुणाचा जय होणार कुणाचा पराजय होणार हे युद्धापूर्वी सांगणं अतिशय कठीण आहे. पण ज्या पक्षाकडे धर्म आहे, नीती आहे, न्याय आहे आणि साक्षात परमेश्वर आहे तोच या युद्धात यशस्वी होईल असं मला वाटतं. मनातल्या मनात तो म्हणतो की पांडवांच्या बाजूने परमेश्वर श्रीकृष्ण आहेत, त्यांचा पराजय अशक्य आहे. या पुढील अध्यायात आपण हा संजयाच्या मनातील आनंदी संवाद ऐकणार आहोत. तुर्तास इथेच थांबूया. नामस्मरण करूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. पांडुरंग हरी वासुदेव हरी. बोला पंढरीनाथ भगवान की जय. सनातन हिंदू धर्म की जय. गो माता की जय. सब संतन की जय. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर. हरिओम.
धन्यवाद संदीप सर.
धन्यवाद बाळासाहेब.